3 एप्रिल 1680. निष्ठा, स्वाभिमान आणि जगण्याचं मर्म सांगत एक राजा कैलासी निघून गेला. महाराष्ट्र मुलुख पोरका झाला. सह्याद्रीत घोंगावलेलं शिवाजी नावाचं वादळ आज शांत झालं. काळाच्या पटलावर स्थित्यांतरे येत राहतील, पण जोवर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत शिवराय नावावरील निष्ठा कायम अबाधित राहील. 3 एप्रिल 1680. निष्ठा, स्वाभिमान आणि जगण्याचं मर्म सांगत एक राजा कैलासी निघून गेला. महाराष्ट्र मुलुख पोरका झाला. सह्याद्रीत घोंगावलेलं शिवाजी नावाचं वादळ आज शांत झालं. काळाच्या पटलावर स्थित्यांतरे येत राहतील, पण जोवर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत शिवराय नावावरील निष्ठा कायम अबाधित राहील.